नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या आजूबाजूला असणारी गोड बोलणारी पण निगेटिव्ह लोक ओळखायची कशी. चला तर मग मित्रांनो, रोजच्या जीवनात आपल्याला आजूबाजूला अनेक प्रकारची माणसं वावरत असतात. काही लोक स्पष्ट वक्ते असतात आणि काही कमी बोलणारे असतात आणि काही मात्र गोड गोड बोलून आपलीच वाट लावणारी असतात. गोड बोलणं वाईट नाही, पण त्या गोड बोलण्यामागे जर खोटेपणा, निगेटिव्हिटी आणि जळकी वृत्ती आणि डावपेच असतील तर तर मात्र आपण सावध राहणे खूप गरजेचं आहे. अनेक वेळा काय होतं, आपण अशा लोकांच्या गोड बोलण्याला भुलतो. वा, किती गोड बोलतो हा माझ्याशी, हा किती चांगला आहे हा, असं आपल्याला वाटतं. पण काही काळानं कळतं की हा याच लोकांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसला आहे. ही माणसं समोर असताना आपल्याला यांच्या वागण्याची मुळीच कल्पना येत नाही, पण हळूहळू त्यांच्या बोलण्याच्या आपल्यावर नकारात्मक परिणाम होऊ लागतो. ही माणसं तुम्हाला तुमच्यासाठीच बोलतोय असा समोर दाखवतात, पण खरं म्हणजे ते तुमच्या मनात निगेटिव्हिटी, शंका आणि भीती पेरत असतात. ते कधीही सरळ सरळ बोलत नाही, कायम वाकडी बोलतात. अशा लोकांपासून वाचायचं असेल त्यांना ओळखायला शिकलं पाहिजे, नाही का? आज आपण पाहणार आहोत की ही गोड बोलणारी पण निगेटिव्ह माणसं ओळखायची कशी. एकदा तुम्ही त्यांना ओळखायला शिकलात ना की मग ही लोकं तुमचं काहीच वाकडं करू शकणार नाही. नंबर एक, ही लोकं तुमच्याशी गोड बोलतात पण इतरांना तुमच्याबद्दल मात्र वाईट सांगत असतात. अशी माणसं समोर तुमच्यासारखं चांगला माणूसच नाही असं तुमच्यासमोर बोलतात, पण पाठीमागे दुसऱ्यांना सांगताना तो फार उर्मट आहे, अहंकारी आहे. तुम्ही जर त्या विश्वासाने त्यांना तुमच्या काही खाजगी गोष्टी सांगितल्या असतील तर त्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने ही लोकं बाहेर पसरवतात. तुम्हाला वाटतं की हा आपला चांगला मित्र आहे, पण तो इतरांच्या कानात तुमच्याबद्दल विष पेरत असतो. ही लोकं समोरासमोर कधीच वाईट बोलत नाही. त्यांच्या बोलण्यात इतका गोडवा असतो, पण हेतू मात्र हेतू मात्र काळा असतो. अशी मात माणसं तुम्ही कुठेही गेलात तरी तुमचं नाव खाली खेचायला पाहतात.
ही म्हणजे अंगावर गुलाबाची फुलं आणि आतमध्ये काटे. अशा लोकांपासून तुम्ही कायम दूर राहा. त्यांचं खरं रूप तुम्हाला जेवढ्या लवकर समजेल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. आणि जर कधी तुम्ही त्यांना हे असे काहीतरी करताना पकडलं तर अतिशय निर्लज्जपणे हसत, अरे काही नाही रे, चुकून झालं असं म्हणून मोकळे सुद्धा होतात. पण खरं म्हणजे त्यांनी हा सारा प्रकार मुद्दामूनच केलेला असतो. नंबर दोन, हे कायम काहीतरी बोलून तुमचं मन कडू करतात. हो, पण गोड बोलून, अरे तुझं बरे रे, पण तुझ्यासारखं मी नाही, तुला काही टेन्शन नाही, सगळं छान करतोस, पण तुला थोडा कमी माज ठेवायला हवा, असं हसत हसत बोलून जातात. एकीकडे कौतुक करताय असं आपल्याला वाटतं, पण दुसरीकडे त्यांच्या मनात तुमच्याविषयी जलशी असते. ते तुमचं मन छोटं करत राहतात. अरे तुझं काम चांगलं आहे रे, पण अमुक एकाने तेच अजून छान केलं आहे बघ. अशा प्रकारचं गोड बोलणे म्हणजे सुपारीसारखं वरून गुळगुळीत पण आतून मात्र टणक. ते तुमच्यावर हसत हसत टोमणे मारतात आणि तुम्ही तशी काही शंका घेऊन विचारलं तर म्हणतात, अरे काही नाही, वाईट बोललो का काही, तुझं कौतुकच केलं मी. अशा बोलण्यामुळे आपण कन्फ्यूज होतो आणि ते डाव साधून जातात. नंबर तीन, ते तुमच्या यशाबद्दल नेहमी द्वेषाने बोलतात. तुमचं काही चांगलं झालं की हे लोक अरे वा भारीच, भाग्यवान आहेस रे तू असं म्हणतात. त्यांच्या बोलण्यात कौतुकाच्या नावाखाली असूया असते. तुम्ही मेहनत करून मिळवलंय हे त्यांना मात्र मान्य नसतं. तुला नशिबानं मिळालं, खरं तर तू डिझर्व करतच नाही हे, असं त्यांना म्हणायचं असतं. ते गोड गोड बोलतात, पण प्रत्येक वाक्यात एक टोमणा असतो. तुला मिळालं बरं झालं, पण मी असतो तर अजून चांगलं केलं असतं, असं हसत म्हणून ते तुमचं यश लहान करतात. हे लोक तुम्हाला यशा तुमच्या यशाला कधीच दिलखुलास दाद देत नाही. नंबर चार, ही लोक सतत इतरांबद्दल वाईट साईटच बोलत राहतात. अशा लोकांना इतरांच्या काही वाईट झालं म्हणजे मजा वाटते. ते सतत कोण काय चुकतं, कोण नालायक आहे यावर बोलत राहतात, निंदा करत राहतात. हो, मात्र त्या लोकांशी समोरासमोर हसून बोलतात आणि मागे बोलतात ते कसला घमेंडी आहे.
स्वतःला शहाणा समजतो, त्याची लायकी नाही एवढा प्र पगार घेण्याची. एक ना अनेक. तुमच्याबरोबर असताना ते इतरांची निंदा करतात आणि दुसऱ्यासमोर असताना यांच्याजवळ बसल्यावर वाटतं की आपणही काहीतरी चुकीचं बोलायला लागलो आहोत. आपल्याभोवती एक विचित्र निगेटिव्ह वातावरण तयार होतं आणि आपण त्या वातावरणाचा एक भाग होऊन जातो. ते इतक्या गोडीत बोलतात की तुम्ही नकळत त्याच्या नकारात्मकतेत ओढले जातात. नंबर पाच, ते तुमचं मत गोड बोलून नाकारतात आणि स्वतःचं मत तुमच्यावर लादतात. तू बरोबर आहे रे, पण मला हे असं वाटतं, असं म्हणून ते शेवटी स्वतःचं मत लाद लादतात. गोड बोलून ते तुम्हाला तुमच्या विचारावर शंका घ्यायला भाग पाडतात. ते तुमचं मत ऐकतात पण त्याविषयी काहीतरी नकारात्मक बोलून बोलून जातात. आपला आत्मविश्वास कमी करतात आणि वरून सांगतात, तू म्हणतोस ते बरोबर आहे रे, पण एकदम नं एकदम नंतर तिचं तीच गोष्ट कंप्लीट उलट करून कशी चुकीची आहे हेही सांगतात आणि तेही हसत हसत. तुमच्या लहान चुकाही मोठ्या करून सांगतात, पण गोड भाषेत, अरे रे तुझे हे चुकलंच रे, पण जाऊ दे, काही नाही, चुकून झालं असेल, अशी सुरुवात तर ते करतात. पण पुन्हा पुन्हा तोच तोच विषय घोळून घोळून चार लोकांना सांगून तो विषय इतका वाढवतात आणि ते राईचा पर्वत करतात आणि आपण कन्फ्यूज होतो की नक्की चूक लहान होती की मोठी, पण एवढी मोठी चूक कशी केली असेल, असे अनेक प्रश्न आपल्याला त्रास देऊ लागतात. गोड बोलून त्रास देण्याची ती त्यांची टेक्निक असते, जी आपल्यासाठी अत्यंत धोकादायक असते. नंबर सात, तुमच्या मनातील नाजूक गोष्टी जाणून घेतात आणि मुद्दाम तिथेच टोचतात. तुमचं दुःख, तुमची कमकुवत जागा त्यांना माहीत असते. मग तुमची हीच दुखरी नस पकडून ते तिथेच असे टोचतात की जोरदार कळ आपल्या हृदयात गेलीच पाहिजे. एखाद्याचं लग्न जमत नसेल तर प्रत्येक वेळी ठरलं का रे, कुठे कुठे ठर ठरलं रे, काळजी करू नकोस, जुळेल कुठेतरी, असं हसत हसत बोलायचं. एखादी बाई बिचारी बाळासाठी प्रयत्न करत असेल पण ती त्यात सक्सेसफुल होत नसेल तर आडून आडून काहीतरी गोड बातमी असं विचारून काही क कजाग बायका त्या आई होऊ इच्छिणाऱ्याच्या जीवाला बाईला त्या जीव नकोसं करून टाकतात, आतून दुखून जातात. अशी माणसं गोड बोलून इमोशन अटॅक करतात. बाहेरून साखर आणि आतून मात्र मिरची. यांच्यापासून जरा जास्तच अंतर ठेवून राहा.
नंबर आठ, ते तुम्हाला इतरांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करतात. बाकीचं सगळं ठीक आहे, पण तुझ्यासारखा समजूतदार इथे कोणी नाही. ही लोकं आणि तुझ्यात खूप अंतर आहे रे, याची आणि तुझी बरोबरीच नाही आहे, कशाला त्याच्या नादी लागतो, असे बोलून ते तुम्हाला तुमच्या सहकार्यापासून, तुमच्या मित्रापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. मग हीच लोकं इतरांकडे जाऊन स्वतः फार स्मार्ट असल्यासारखं वागतात आणि तुम्ही कसे स्वतःला शहाणे समजतात, कोणात मिक्स होत नाही, अति शहाणा आहे असा उलटा गेम खेळतात. तुमच्या वरिष्ठाविषयी तुमच्याकडे काहीतरी वाईट बोलून संभाषणाला सुरुवात करतात आणि चुकून आपल्या तोंडून काही वाईट गोष्ट निघाली की तिला मीठ मसाला लावून ते तुमच्या वरिष्ठापर्यंत ही गोष्ट बरोबर पोहोचवतात आणि तुमची प्रतिमा त्यांच्या नजरेत वाईट करून देतात. यांचा हेतू तुम्हाला इतरापासून तोडणे आणि एकटं करणं असते. त्यांचे गोड वाक्य म्हणजे नात्यामध्ये भिंत निर्माण करणारी पहिली पायरी असते. नंबर नऊ, कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी ते नकारात्मक शक्यता नेहमी सांगतात. तुम्ही काहीतरी नवीन काम करत असाल तर ते लगेच म्हणतील, छान छान आहे, पण ते फार धोकादायक आहे बरं, जमेल का तुला? यांना कधीही तुमचं काही शक्य होईल असं वाटतच नाही. ते नेहमी शक्यतेऐवजी अडचणी सांगतात. पैसे गुंतवतोस, बघ बाबा जरा, लोक फसवतात, आजकाल अशी लोक आहेत, अशी सतत भीती निर्माण करून तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा त्यांचा डाव असतो. ते तुम्हाला त्यांना काही केलं तरी त्यांचं काही कारणं असतात, तुम्ही मात्र काहीही केलं तरी ते चूक, अशी यांची वृत्ती असते. मी उशिरा आलो कारण ट्रॅफिक होतं, पण तू उशिरा आलात तर तुला वेळेचं भानच नाही. मला लवकर घरी जायचं आहे कारण माझ्या घरी पाहुणे आहेत, मला सर्व करावं लागतं आणि तुम्हाला लवकर जायचं असलं तर काही गरज नाही रे जायची, अशा मधल्या वेळेत कसे आले पाहुणे, असं बोलायची. अशी माणसं कायम स्वतःला योग्य ठरवतात आणि इतरांना चूक. ते गोड बोलतात पण त्यांच्या प्रत्येक वाक्यात दांभिकपणा दिसतो. त्यांचं स्वतःचं चुकीचं वागणं ते सहज पचवतात, पण इतरांचं वर्तन त्यांना मात्र खटकतं. ही माणसं समोर आली की एक वेगळीच निगेटिव्ह वातावरण तयार होते. ते ओळखायला शिका. मित्रांनो, गोड बोलणारी निगेटिव्ह माणसं फार धोकादायक असतात, कारण ती समोरासमोर कधीच आपल्याला वाईट वाटू देत नाही. मात्र मात्र नकळता ते आपल्या मनात शंका, भीती आणि न्यूनगंड पेरत असतात. अशा लोकांच्या बोलण्यात गोडवा तर असतो, पण हेतू मात्र हेतू विषारी असतो. आपण त्यांच्या बोलण्याला ब बळी पडतो.
आणि नंतर आपल्याच मनाची शांतता हरवून बसतो. या लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांना ओळखणे आवश्यक आहे. गोड बोलणं हा गुण असतो, पण त्याचा गैरवापर करणे हा दोष असतो. तुम्हाला खरंच साथ देणारे लोक कमी पण खरं बोलतात आणि ही गोड बोले लोक भरपूर बोलतात पण पाठीमागे फसवतात. सतत टोमणे, शंका, असूया हे त्यांच्या बोलण्याचा भाग असतात. अशा लोक लोकांपासून अंतर ठेवणे हेच चांगले, कारण जित तुम्ही जितके त्यांच्याजवळ जाल तितके चांगल्या लोकांपासून तुम्ही लांब जाल. म्हणूनच ऐका, सगळ्यांचं ऐका, पण मनात ठेवा फक्त सत्य आणि सकारात्मक गोष्टी. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.